जे पत्रपरिषद आहे ही मनीष पाटील फाउंडेशनच्या तर्फे ते घेण्यात येत आहे. की आता मध्येच एक कार्यक्रम फार गाजलेला होता नागपूरला, हुनर की तलाश म्हणून. विविध क्षेत्रातील कलाकारांनी तिथे पार्टिसिपेट केलेलं होतं आणि त्याच पार्टिसिपेंटमध्ये एक आमचे पार्टी अमरावतीवरून एक पार्टिसिपेंट आले होते तायडे म्हणून, स्वामिनी तायडे आणि दिनकर तायडे. त्यांनी पण त्यांच्या कलाकारांनी सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि सर्वांचं सर्वांना आम्ही मग नंतर वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट माननीय सोलंकीजी जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे गुजरातचे, त्यांच्या हातून सर्वांना म्हणजे ते मानचिन्ह आणि एक पारितोषिक देण्यात आलेलं होतं, मेडल सुद्धा देण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी एक इच्छा जाहीर केली तायडेंनी, तायडे फॅमिलीनी, की आम्हालाही एक वर्ल्ड रेकॉर्ड अमरावतीला करायचा आहे. तर त्याबद्दल आम्ही त्यांना प्रतिसाद दिला. त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही दुजोरा दिल्याच्या नंतर त्यांच्या बॅनरचं उद्घाटन आम्ही माननीय या देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या बॅनरचं आम्ही उद्घाटन केलं. त्या कार्यक्रमाला मी स्वतः मनीष पाटील फाउंडेशनचे मनीष पाटील, मिलिंदजी माने आणि बाकीचे जेवढे कलाकार होते सगळे उपस्थित होते आणि ही हजबंड वाईफ तायडे फॅमिली ही सुद्धा होती आणि त्यांच्या हाताने त्या बॅनरचं उद्घाटन झालं. म्हणजे हा इथपर्यंतचा एक अध्याय तुम्हाला आता कळला असेल तर या हा कार्यक्रम किती सुरळीतपणे चालत होता. त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम अमरावतीला त्यांनी
चार जानेवारी
चार जानेवारीला त्यांनी आपला
चारशे तास
चारशे एक तासाचा कार्यक्रम म्हणजे सतत तो अठरा दिवस नॉनस्टॉप दिवस आणि रात्र हा कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि अठरा दिवस तो कार्यक्रम सुरळीतपणे, कोणतीही त्याच्यामध्ये फायनान्शियल बाधा नाही किंवा काही हे नाही, तो सुरळीतपणे अठरा दिवस चालला. आणि शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना जे पारितोषिक द्यायचं होतं आणि तो रेकॉर्ड बनल्याच्या नंतर तिथले आमदार खासदार सर्व उपस्थित होते, सोलंकी सर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि इतकं होऊन सुद्धा त्यांना पारितोषिक देण्यात आलं, त्यांना मेडल देण्यात आले. अठरा दिवसांचा जोही काही खर्च होता तो बरोबर करण्यात आला. असा नाही की बा अठरा दिवसाच्या कार्यक्रमात एका दिवसामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये किंवा कोणत्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काही आक्षेप घेतला की मला तीन गाणे म्हणून दिले नाही. प्रत्येकाच्या जवळून पंधराशे तीन गाण्याचे घेण्यात आलेले होते. आता आपल्यालाही समजते फायनान्शियल हा खर्च तर लागते. अठरा दिवस हॉल चालवणं अठरा दिवसामध्ये ज्या कोणत्या गोष्टी आल्या असतील त्या सगळ्यांचे मॅनेज करतात. मनीष पाटीलांच्या अकाउंटमध्ये ते पैसे टाकत गेले. मनीष पाटील इथून आपल्या गाडीने स्वतः तिथे जात गेले. मनीष पाटलांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचे पैसे आले त्याच्यातून काही लागत गेले त्यांना, त्यावेळेस त्यांनी ते पैसे दिले. आता कॅश यांच्या याच्यात जरी ऑनलाईन पैसे आले, परंतु हे जेव्हा कॅश देत गेले त्याबद्दल आपण पुरावा देऊ शकत नाही. आता समोर आपण तर इमानदारीने त्यांना म्हणजे जे जे कॅशमध्ये दिलेलं आहे ते आपण सांगू शकतो, परंतु समोरच्यांच्या मनामध्ये समजा ते यांना बदनाम करण्याची म्हणजे भावना असेल तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही. तरी तिकडे आहे, परंतु एक मनीष पाटीलच्या माध्यमातून नवीन कलाकारांना आणि त्याच्यामध्ये वयाचे बंधन नाही ठेवलं आपण, काही नाही, सगळ्यांना काम करायला भेटलं आणि उत्साहापणे लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. अमरावतीचे लोक गौरवान्वित झाले की आज एवढ्या वर्षानंतर चारशे एक तास अठरा दिवस डे नाईट तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहू शकले असते. रात्रीचे तीन असो चार वाजता तुम्हाला तो युट्यूबवर दिसला. आता याच्यामध्ये मला हे तुम्ही पत्रकार लोकांनी सांगायला पाहिजे. आता तिकडे पत्रकार लोकांनी त्यांना काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय पटवून सांगितले, त्यांना ते म्हणजे पत्र परिषद घेतली यांच्या विरोधामध्ये, ते त्यांच्या मते. परंतु सत्य परिस्थिती जे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. मी एक जाणकार व्यक्ती आहे, कानूनचा काय कायद्यामध्ये माझं प्रावीण्य आहे, जे छोटंसं असेल ते. आज उच्च न्यायालयामध्ये माझ्यासारखा व्यक्ती काम करत आहे सव्वीस वर्षापासून, तर मला तर काही तर माहिती असायला पाहिजे. आणि आपसामध्ये जेव्हा चांगलं असते ना, आपण कोणताही एमओयू तयार करत नाही. यांनी चूक एवढीच झाली की तुमचा कार्यक्रम फक्त सक्सेसफुल झाला पाहिजे याच्यासाठी उत्साहाने मनीष पाटील आणि यांची टीम इथून नागपूरवरून जायची तिथे, आणि इतकं होऊन सुद्धा ते म्हणतात की यांनी त्यांच्यासोबत फ्रॉड केलेला आहे. जोपर्यंत चांगलं चालत असते आपसामध्ये तेव्हा कॅशचा व्यवहार चालतो, ऑनलाईन चालतो, तोपर्यंत बरोबर राहते, आणि ज्या दिवशी बिघडलं तर सगळेच बिघडून जाते. तर अशा प्रकारचे यांच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहे त्याबद्दल मग आम्ही गंभीर दखल घेतली त्याची. आणि मी यांना सजेस्ट केलं की मी म्हटलं दोन चार पाच लाख एका दहा लाखाचे यांच्यावर की दहा लाख खाल्ले, चिल्लर माणूस समजल्यासारखा म्हणजे एका प्रकारचे म्हणजे बा पंधराशे रुपये आम्ही दिले तर आम्ही तुमच्यावर उपकार केले, हे केलं, परंतु बाकीचा सर्व खर्च तुम्हाला मेडल दिलेले आहे, तुमच्यासारख्या लोकांना वंचित नाही केलं. आणि कोणते कलाकार समोर नाही आले, हे दोनच हसबंड वाईफ आहे. डोक्याच्या वर पाणी. मी यांना म्हटलं आपलं एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही कोणाला, कारण का आपण खरे आहोत. सत्य माणसाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही, तो पाहत राहते.
परंतु शेवटी आम्हालाही असं वाटलं की हे काही म्हणजे आता एकदम डोक्याच्या वर पाणी चाललं, प्रत्येक फेसबुकला इंस्टाग्रामला त्यांच्याबद्दल हे करणं, मग काय परिवारातले लोक पाहतात, बाहेरचे लोक पाहिले त्यांचे कॉल येतात, पण ज्या दिवशी परिवारातला पाहते त्या दिवशी मग परिवारातले आपल्याला विचारतात पापा किंवा तुम्ही असं का आहे, तर त्यांना ते वाईट वाटते, त्यांच्यामुळे आपल्याला वाईट वाटते. म्हणून मग आम्ही रविवारी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार आणि ते मानहानी दाव्याची काल आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही दोन करोडचा दावा त्यांच्यावर टाकलेला आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना उत्तर द्यायचे आहे. ही नोटीस आता त्यांना उद्या पोहोचेल.
आहे आणि त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर आरोप केलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे थोडक्यात सांगा आणि आरोप करण्यामध्ये काय?
अं, असं झालं की त्या यांनी सांगितलं लोणार साहेबांनी, चार ते एक तासाचा जो वर्ल्ड रेकॉर्ड झाला सक्सेसफुली झाला आणि वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचे सीईओ पवन सोलंकी सर त्या कार्यक्रमाला विशेष रूपाने ते नागपूरला आले आणि मग मी त्यांना अमरावतीला घेऊन गेलो. त्या दिवशी वर्ल्ड रेकॉर्ड संपला चारशे तास. त्या दिवशी त्यांनी स्वतः आपल्या हाताने सर्टिफिकेट आणि मेडल दिले. हे झालं, हे झाल्याच्या नंतर मग काय झालं, ऐसा नाइन्टी सिक्सवी जयंती है, इसलिए नाइन्टी सिक्स आवर्स का हम एक वर्ल्ड रेकॉर्ड करते हैं. तर मग हे गोष्ट जेव्हा त्यांना माहीत पडलं की हे दुसरे लोक कार्यक्रम इथे करणार आहेत, तर त्यांनी मग मला संपर्क केला, म्हणजे सर तुम्ही असे कसे काय करता, तुम्ही त्यांना कसं काय कार्यक्रम देता, तो कार्यक्रम आम्हाला आम्हाला द्या. मी म्हटलं असं नाही, ऑलरेडी त्यांना शब्द दिलेला आहे, सगळं काय झालेलं आहे, नाही असं नाही. मग ते नाही म्हणजे हा कार्यक्रम फेल होईल असं होईल तसं. त्यांनी खूप कन्व्हिन्स केला, म्हणून नाही सक्सेस होईल म्हटलं तुम्ही सोबत काम करा. मग त्यांना माहित नाही काय झालं काय नाही, ते शांत बसले आणि बरोबर कार्यक्रमाचा ज्याचा चार ऑगस्ट येत आहे हप्त्याभर आधी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे आणि माझ्यावर खोटे खोटे आरोप लावले. का लावले? हा कार्यक्रम नाही झाला पाहिजे, किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड जो जो आता चार आठ ऑगस्टला सक्सेसफुली झाला तो वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी खूप उलटे सीधे व्हिडिओ टाकले. का टाकले? कारण माझी तब्येत खराब झाली पाहिजे, माझे मानसिक त्रास झाला पाहिजे. पण तिथले जे लोक होते अमरावतीचे, एकशे साठ लोकांनी एकशे पासष्ट लोकांनी पार्टिसिपेट केले. काही लोक मला भेटले तिथे, त्यांनी एकच गोष्ट म्हटलं मला की सर तुमची फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, आम्ही सफल करून दाखवू, यांच्या यांच्याकडे काही तुम्ही लक्ष नको द्या. तर मग मी मला हिंमत आली, म्हटलं हे लोक जेव्हा करायला तयार आहेत तर म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांना गायडन्स केले आणि या आठ तारखेला नाईन्टी चार तारखेला किशोर कुमार वर्ल्ड रेकॉर्ड चांगल्या पद्धतीने सुरू झाला. लोकांनी खूप प्रतिसाद दिला, तो हॉल खचाखच भरून होता अमरावती लोकांचा. आणि आठ ऑगस्टला नाईन्टी सिक्स आवर्स कम्प्लीट झाले आणि तो सक्सेसफुल झाला वर्ल्ड रेकॉर्ड. माझी पण तब्येत बरोबर नव्हती, मग त्यांचा ते व्हिडिओ सुरूच होता, मग मी काय उत्तर द्यायचं, कारण इतकं कसं ते सगळ्याला मुलं बाळ असतात.
अगर आपलं मुलं बाळ कोणी व्हिडिओ पाहते, त्यांना काय वाटेल मग की ही काय आहे? कारण ते चांगलंच पाहिलं त्या लोकांनी, इन्होंने क्या ऐसा गलत काम किए. मग कसं झालं की माझी मानसिक अवस्था खूप टेन्शन आलं मला. मग मी यांना सांगितलं होतं सर की काय बोलू बोले, इथं काय जवाब देऊ बोला. मी बोले कायदेशीर जबाब देणार आहे. तर मग मी काय त्यांना जबाब दिला, कारण ते आरोप असे होते तर त्यांनी असा आरोप केला माझ्यावर तर यांनी आमची फसवणूक केली.
आरोप कशा पद्धतीचे लागले तुम्ही?
तशी फसवणूक केली, कार्यक्रम तर सक्सेसफुल झाला, कार्यक्रम सक्सेसफुल झाला.
हं.
आम्ही सगळ्यांनी मेडल, सर्टिफिकेट, असं नाही की आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले तर कार्यक्रम नाही झाला, असं नाही. आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवला. आम्ही रोज आमची टीम नागपूर ते अमरावती जात होती, येणं जाणं. आमच्या तिथे काही लोक अमरावतीला थांबत होते. तर कार्यक्रम जो आम्ही सक्सेस.